वडिलांनी स्वतःच्या मुलीची आणि तिच्या प्रियकराची हत्या करून हातपाय बांधून विहिरीत फेकून दिले. ही घटना नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील करकला गावातील आहे. मृत विवाहित महिला व तिच्या प्रियकराला सासरच्या मंडळींनी आक्षेपार्ह अवस्थेत पकडले. त्यानंतर महिलेच्या कुटुंबियांना गावात बोलवण्यात आले. महिलेचे वडील, काका आणि आजोबा यांनी दोघांना सोबत घेत गावाकडे जाण्यास सुरुवात केली आणि वाटेतच दोघांची हत्या करून जवळच्या विहिरीमध्ये फेकून दिले. पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली आहे.
शेत एका शेत शिवारामधील विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली. त्यावरून आम्ही शोध घेतला असता तिथे दोन बॉडी चा शोध चालू आहेत. घटना थोडक्यात अशी आहे की संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झाली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता. आणि हे स तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि सध्या मुलीची बॉडी मिळालेली आहे, आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही. पुढील घटनेचा जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत.
किती आरोपी?
या सध्या तरी तीन आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे.